नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathiमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे पर्यटन स्थळाची, पाहूया सविस्तर. पक्ष्यांच्या किलबिलाटासह वेली फुलांनी नटलेला निसर्गरम्य हा सहस्रकुंड धबधबा पर्यटनस्थळ नांदेडच नव्हे तर महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असलेला सहस्रकुंड धबधबा गेल्या अनेक महिन्यापासून पाण्याच्या प्रतीक्षेत होता. मात्र आज सकाळपासूनच पावसाने चांगली सुरुवात केल्याने हा सहस्रकुंड धबधबा आता व्हायला सुरुवात झालाय. मराठवाडा आणि विदर्भाची सीमा दर्शवणारी पैनगंगा नदी आणि या पैनगंगा नदीतून उदयास आलेला हा सहस्रकुंड धबधबा गेल्या दीड महिन्यापासून पाण्याच्या प्रतीक्षेत होता. मात्र सकाळपासूनच पावसाने चांगलीच हजेरी लावल्याने हा सहस्रकुंड धबधबा आता व्हायला सुरुवात झालाय. हा सहस्रकुंड धबधबा नांदेडच नव्हे तर महाराष्ट्रात प्रसिद्ध असून हा सहस्रकुंड धबधबा पाहण्यासाठी महाराष्ट्र, तेलंगणा राज्य, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि मध्य प्रदेश या राज्यातून पर्यटक मोठ्या प्रमाणात हा सहस्रकुंड धबधबा पाहण्यासाठी येतात. या सहस्रकुंड धबधब्याच्या तिन्ही धारा सुरू झाल्याने आता हा सहस्रकुंड धबधबा पाहण्यासाठी पर्यटक हळूहळू गर्दी करताना दिसत आहेत. पाहूया पर्यटकांचे काय म्हणणे आहे ते.
विकेंडसाठी नांदेडहून जवळपास तर सगळ्यात निसर्गरम्य ठिकाण म्हणजे सहस्रकुंडच आहे. आम्ही दरवर्षी ह्याच सीझनमध्ये येतो पावसाळ्यामध्ये. अतिशय रम्य असं वातावरण झालेलं आहे आणि थंड हवा सुरू आहे, तर बरंच चांगलं वाटतं इथं. पर्यटनस्थळी या आणि सर्व असं निसर्गरम्य वातावरण झालेलं आहे, सर्व सगळीकडं ग्रीनरी आहे, त्याच्यामुळे बरंच चांगलं स्पॉट झालेला आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.